sara kahi tichyasathi या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता अभिषेक गावकरने नुकतीच त्याच्या चाहत्यांना एक गुड news दिली आहे. अभिषेकचा साखरपुडा रील स्टार सोनालीसह पार पडला असल्याचं पाहायला मिळतंय. अभिषेक व सोनाली यांचा साखरपुडा घरच्यांच्या व मित्रमंडळींच्या साक्षीने पार पडला. साखरपुडा दरम्यान अभिषेक व सोनालीने ऑफ व्हाईट रंगाची थीम फॉलो केली असल्याचं पाहायला मिळालं. अभिषेकने ऑफ व्हाईट रंगाची शेरवानी परिधान केली असून सोनालीने सुद्धा ऑफ व्हाईट रंगाची साडी परिधान केली असल्याचं पाहायला मिळालं. तर या साडीवर साजेसा असा नेकलेस व कानातले परिधान केले होते. सध्या या जोडीच्या लुकची सर्वत्र चर्चा होत आहे. त्यामुळे सध्या सोशल मीडियावर या जोडीच्या साखरपुडा समारंभातील फोटोज व व्हिडिओज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तर अभिषेकने सोनालीसाठी हटके डान्सही केलेला पाहायला मिळाला. या दोघांच्या फोटोज व व्हिडिओजवर सिनेसृष्टीतील कलाकार मंडळींसह त्यांचे चाहते देखील अभिषेक सोनालीवर शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. तर आता अभिषेक व सोनाली कधी लग्नबंधनात अडकणार ही उत्सुकता त्यांच्या चाहत्यांमध्ये असलेली पाहायला मिळत आहे. तुम्हाला ही नवी जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.